जुन्या आठवणींना उजाळा, सत्य कथा, भाग 212. लेखक राजेंद्र ल हानू जाधव, अभि वाचन राजेंद्र ल हानू जाधव. जुन्या गोष्टी आणि तेही एप्रिल घडलेलं माझी आजी नेहमी सांगायची. जगबुडी, प्लेग, मानमुडी अशा विविध आजारांनी जग पछाडलं जात होतं आणि त्यातच खरोखर हे कोरोनाचं सावट निर्माण झालं होतं. आणि मग मात्र आजीने सांगितलेल्या गोष्टी, त्या कथा मी ज्या ऐकल्या होत्या, लिहून ठेवल्या होत्या, हे सर्व काही मला आठवू लागलं होतं. आणि त्याच परिस्थितीत मग मात्र मला पूर्वी घडलेल्या गोष्टीचा उलगडा होऊ लागला होता. आजी सांगायची, ज्ञानेश्वर महाराजांच्या काळातही ज्ञानेश्वर महाराजांनी काही लिहून ठेवले होते. त्यापूर्वी त्याच्या अगोदर ते राजे महाराजे होऊन गेले होते. त्या काळातही अशा साथी येत असत. त्या साथी जीवघेण्या असत. परकीय आक्रमण हेच त्याच्यामधील आजाराचं कारण असायचं. परकीय आक्रमण हे त्यामधून सर्व काही तो वायू सोडला जायचा, असे काही जाणकार लोकही म्हणत असत. हवेमधून तो धूर सोडला जात असत आणि त्या धुरावाटे हा रोग पसरला जात असत, असेही काही जाणकार लोक म्हणायचे. आणि खरोखरच ज्ञानेश्वर महाराजांनी लिहून ठेवले होते की काही दिवसापूर्वी, काही वर्षानंतर, बरेच वर्षानंतर जगामध्ये प्रलय येईल, जगामध्ये असा रोग येईल की तो रोग बरेचसे काही हानी करून जाईल आणि परत एक इतिहास रचला जाईल. त्या गोष्टीतून, त्याच्यामधून सर्वांनाच त्याचं ज्ञान होईल आणि समजेल की यंत्र मानव, जादू टोना, भानामती यामधील काही गोष्टी आणि मनुष्याने निर्माण केलेली हे काही जीवघेणे प्रयोग, त्याची औषधं ती त्यांनाच निकामी करतील. आणि खरोखरच कोरोनाने तेच केलं. बरेचशी संख्या, बरेचसे मानवजात कोरोनाने धुवून घेतली, वाहून घेतली, घेऊन मृत्युमुखी पडली. त्यांना ते कोरोनामुळे वित्तहानी तर सर्वच काही झालं. प्रत्येकाचं एक ध्येय असतं, ते ध्येय त्याच्यामधून कोलमडून गेलं. जीव गुदमरलाच, पण मनुष्याचं आर्थिक नुकसान झालं. ते बरेच वर्षे माघारी गेले, कर्जबाजारी झाले. ज्यांनी ज्यांनी हॉटेलांनी कर्ज घेतली होती ते कर्ज ते फेडू शकले नाही आणि मग त्यामुळे ते हॉटेल आता बरीचशीच कायमचीच बंद पडली. ते सावरू शकले नाही, त्या कर्जातून ते बाहेर निघाले नाही. प्रत्येकाचे बरेचसे घरामधील कर्ते सदस्य त्या कोरोनाने गेली होती.